नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मला कमेंट देखील होती की औदुंबरचा व्हिडिओ घ्या किंवा औदुंबरचं काही दाखवा. पण मंदिरामध्ये असं होतं, कोणत्याही बऱ्यापैकी म्हणजे पंच्याण्णव टक्के मंदिरामध्ये आपल्याला कॅमेरा वगैरे वापर अलाउड नाही आहे. तरी आसपासचा परिसर वगैरे आम्ही घेतलेला आहे. तर त्यामुळे तर काल आम्ही गेलेलो होतो औदुंबरला. पण काय झालं, रात्री उशीर झाल्यामुळे एडिटिंग वगैरे काय केलं नाही. आणि म्हणजे येऊन आम्ही नंतर दुसरीकडे पण गेलेलो कराडमध्ये, त्यामुळं उशीर झाला आणि खूप कंटाळा पण आला होता, कारण आम्ही खूप लवकर गेलेलो सकाळी. त्यानंतर आल्यानंतर आणि खूप फिरत फिरतच आलो. थोडेसे मैत्रिणी वगैरे होत्या माझ्या तिकडे, जरा त्यांच्याकडे भेटगाठ घेतली आणि मग आलो. तर हा व्हिडिओ पुढे पहा, कंटिन्यू करा आणि तर चला औदुंबरचं दर्शन घ्या आणि सांगा मला, कमेंट करा कसं वाटलं व्हिडिओ. तर चला बाय. साग बेलाची फुलं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
असं ते वारं आलं ना.
पाल घेऊया ना, जाताना घेऊया की, जाताना घेऊया, लोबान घेऊया त्यातला. कसले? इकडच ना.
घ्यायचं काय?
काय नाही, दर्शन करूया फक्त आपण.
नारळ वगैरे ठेवायचं आहे ना, पाया पडायचं.
नाही नाही, दर्शन करूया. काय आपण हे बघा आता नारळ फुलं काय करायचं, हे घेऊया आपण, ते धूप लावायचं तसलं.
काय हवंय?
एक हं?
होय, त्याच्यात पन्नास रुपये येतात त्याला.
केवढ्याला येतात? ठेवू का इथं चप्पल?
ठेवा की आत ठेवा. काय हवं अजून?
आल्यावर घेतो ना. आ, पेढे वगैरे नाही.
मूर्तीतून काय हवंय का?
आ, नाही.
नारळ वगैरे पुरा होता.
हा
वगैरे आपलं होतं सगळं.
आता असू द्या, काय करणार, तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही घेतलं नाही, तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं ना आपण चाललोय देवाला म्हणल्यावर.
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबर.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
बरोबर. अरे सोन्या, चांगलं होणार आहे, मनातली इच्छा पूर्ण होणार आहे.
धरले हो तुला.
घरी दे.
पेढा बी आहे ना पेढा.
कुठून आहे रांग?
वर काय वाटत, वर नाही वाटत.
आ आ, तिकडून आहे रांग.
दर्शन वर नाही जात. हो.
काय करायचं, इथून घ्यायचं का दर्शन? का इथून
कशाला जाऊया की, त्याला काय पूर्ण लागणार त्याला.
काय करायचं, जायचं वरून?
हो.
चला मग.
ह्याच्यातच काढले नसते.
आ
कुठून जायचं? इथून जायचं का दर्शनाला?
हो, इथूनच आहे. तर आता आम्ही दर्शन रांगेत चाललेलो आहोत. अशा पायऱ्या आहेत सगळ्यावर. हे काय इकडून आहे, वरून जायला इकडून बरोबर आलोय.
तिथं जायचं जाऊ बघ, नाही बघ, नाही इकडे पण आलो.
बापरे, ही कोणती नदी? कृष्णा. फोटो काढताय?
नाही, तुझं काढतो व्हिडिओ.
हे बघा, एका दिवसात ऊन किती पडलं बघितलं?
हम्म.
उन्हाने किती काळं पडलं बघितलं का पाय?
हम्म.
एका दिवसात उन्हाने असं झालंय पहा ऊन.
मोबाईल आता हे करायला पाहिजे, बंद केला पाहिजे.
बंद करा की आता. इथलं घे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा
करू का बंद?
हो करा.
हा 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 पलीकडे येते ते. आपण वर जे गेलो ना ते अन्नछत्रालयच होतं आणि ते बंद आहे.
घोडे असल्या काय?
चल.
मॅडम, तर कुंकू घे, कुंकू आयचा तुझ्या हाताने जाऊ द्यायच्या बांगड्यासाठी.
हो,
तुझी इच्छा यायच्या बांगड्यासाठी.
एक
बरोबर.
सारामृत, श्री स्वामी सारामृत. कोणतं पुस्तक पाहिजे तुम्हाला? श्री दत्त कृपेसाठी. ह्यातला तेरावा अध्याय आहे का बघा बरं. तेरावा पुत्र प्राप्तीसाठीच आहे, मुलांच्यासाठी.
शांतिरत्न म्हणून आहे पुस्तक.
चौदावा आणि अठरावा आहे.
हे चांगलं आहे, गाडी ठेवायला.
हे दाखवा ना हे.
आपल्याला हे घे पंचायत.
थांबा, हे दाखवा मला, थांबा.
हे असं घ्या की बारकं असं घ्या.
हे.
पंचरत्न एवढं एवढं खडं असतात पाच.
शेवाळ.
शेवळ काय जरा टाकणार तुम्ही आणि हे टाकणार.
हा करंडा अँटिक पीस मध्ये हे येते. हे हे जे आहे ना, हे पहा,
सात धान्य.
कशाला करायचं?
अँटिक पीस मध्ये येते हे.
मी कुठं मी साठ सांगितलं नाही, किंमत सांगितलं, तूच सांगितलं.
पंचायत.
हो, घ्यायचंय आपल्याला.
मी तुम्हाला काय पैसे सांगितले मग जाताना?
दादा, ह्याचे किती? पंधराशे.
महिन्याला एक हजार रुपये महिन्याला.
हा ना, मी परत येणार आहे त्यावेळी ना होत आहे. अहो, हे गणपतीसाठी आहे पहा, हे आपल्याला स्वामींसाठी घ्यायचंय हे.
हम्म. आपलं स्वामीचं
ह्याचे किती आहे?
ते एकशे वीस.
एकशे वीसचे आहे.
हे किती हे येऊन हे दोन्ही मिळून आम्हाला द्या म्हणावं कमी करून, दोनशे अडीचशे पर्यंत द्या म्हणावं.
ऐका ना,
दोन्ही चांगलं आहे, गाडी चिटकून टाकू.
सोनाराच्या दुकानात एवढं एवढं असतं, त्यातच पॅक करून ठेवायचं.
कुठलं म्हणायचं?
लय हे भरपूर झालं तुम्हाला.
स्वामी बसतात.
हे ना,
एकशे वीस आहे, शंभर हे भरपूर झालं तुम्हाला, लक्षात घ्या.
काय म्हणायचं ते म्हणायचं.
तांब
पण स्वामींचं हे मला चेहरा व्यवस्थित वाटेना अहो, म्हणून म्हणते मी,
ते पितळ
दुसरा बघ मग.
म्हणून म्हणते मी दुसरं.
दुसरी दाखवू का ते? माझ्या मते ही छान दिसेल आता बॉडी कलर.
स्वामीची
हा,
कुठलं घेऊन येणार? तांबा चांगलं का पितळ?
असा वर हात असणार आहेत का? वर हात असणार आहे
वर असणार असणार एक फुटाच्या वर भेटणार, अर्धा फूट ते.
होय का?
हे शंभर रुपयाला म्हणजे वाटी करून येणार का?
हे छान वाटतंय पहा.
हो, वाटत ते
असं जाकायचं
हा
सेटच येते, असं झाकून पॅक करायचं.
हम्म.
बरं, मी काय म्हणते, ह्याला स्टिक होईल का असं ह्याला?
हो, फेविक्विकनं दोन टाइम टाकायचे.
त्याला अजून एक वस्त्र वगैरे काय सगळं म्हणा कमी करून दे म्हणा.
चालतंय. जेव्हा हे करायचं आहे ना, चालू होणारच आहे. एक नारळ नेऊन ठेवायचं म्हणतोय
काय द्यायचे?
सा- हे ना,
महाराजांचा आशीर्वाद
भक्ती वगैरे कृष्ण दत्त सगळं चांगलं आहे.
देवळात.
हे आम्हाला व्यवस्थित सांगा दोन्ही. आणि ह्याला एक वस्त्र द्या नाहीये.
वस्त्र आमच्याकडे नाही. बघा आता, हे एकशे ऐंशी रुपये, दीडशेला बसेल.
हे ना माळ, हे हे माळ, हे माळ द्या, हे एक द्या गळ्यात माळ.
हे सव्वा दोनशे आहे, दोनशेला बसेल. ते घ्या की.
कुठल्या कुठलं पाहिजे बघ
हा,
ते सगळे मिळून साडेतीनशे द्या त्याच्या सगळे.
तुला? कुठलं पाहिजे बाबा तुला बघितलं कलर कुठला पाहिजे बघ तुला?
कलर तोच तुम्ही हात लावलेला चांगला वाटतोय मला, फ्रेश वाटतोय तो कलर, गुलाबी आहे ना, कारण हे उठून दिसेल त्याच्यावर असं.
बघ हा तेच बघ, काढून बघ की.
पितळ म्हणायचं का?
तांब
काढा की त्यातलं एक.
म्हणजे गाडीला संध्याकाळी आले की नाही लावून टाकू पुढं बासमती स्वामींची.
हो,
पिंक कलरचं आपलं असलं हे आहे ना पुढचं पिंक कलर आपल्या असं खाली कापड आहे ना पिंक कलरचं
कुठे पिंक कलरचं कापड?
खाली गाडीला वरती मग हे ठेवलं नाही का आपण गणपती ठेवलाय बघ, त्याला असलं ते हे आहे की खाली कापड पिंक कलरचं
बारकं म्हणताय
कशाला मोठं घेऊन
हा, पिंक
आहे खाली,
त्याला काय गरज नाही. एवढं एवढं
कलरचं
आणि छान दिसेल की.
पुरायचं असतं ते दोन फुट.
हो.
हा, हे वास्तुशांती झाली.
एक हार काढा की त्यातला मग.
अगोदर पण अगोदर पण करतात, परत पण करतात.
मला अगोदर करायला.
आणि माळ बघ रुद्राक्षाचे. तोरण बघ बाबू रुद्राक्षाचं.
मारले परवा आगाऊ पण.
हो आहे रुद्राक्ष माझ्याकडे आहे
नाही, त्याला फार मोठा होईल. छोटे हार घ्या एकदम,
छोटे ना, <laughs> छोटे घ्या, छोटे त्यातले.
कारण ह्या मूर्तीला फार मोठं होईल.
होय ना, तो पिंक कलर हा घ्या, मरून शेड आहे ना, हा घ्या.
असू दे आता,
ओके बस का?
काही नाही मोडले
कसं वाटतंय तो?
वयाचं झालं ना, आता काय आहे त्याला.
हा तो द्या.
त्याला माग रबर नाही तर हे करायचं आहे, गाठ मारायची.
होय ना, नाही आता फक्त मी ते छान कसं दिसतंय ते बघ.
खोळंबा झालाय, महिना झालं, महिना झाला खोळंबा झालाय. आता औषध देऊन काय करायचं?
अं, सहाशेचे आहेत आता, पाचशेला बसेल माझ्याकडे तुम्हाला.
चपाती नाही घरात.
हेच घेऊ का?
नाही,
हे जरा मोठं होतंय, हे मापात बसतंय, लगाट मारायला लागणार
हे सव्वा दोनशेच आहे, दोनशेला बसेल
हम्म.
पाठीमागे.
छत्री.
कुठले घ्यायचं आहे?
हे चांगलं वाटतं.
मूर्ती दीडशे रुपये.
गणपतीला आहे आपलं.
गणपतीला आहे, गणपतीला नको आहे.
हे असं नाही काय, हे वेगळं वेगळं आहे, त्यांनी तसा सेट घेतलाय.
हे कितीला विचार.
हम्म, घेतलंय गाडीसाठी.
हे कितीला आहे? पंचावन्न.
अं, नाही नाही कुठली?
त्याची किंमत आहे का बघा.
हा अडीचशेची आहे, दोनशेला बसेल, दोनशेला बसेल दादा.
चांगले आहे आरतीला ते.
दीडशे रुपये द्या म्हणा.
आ?
दीडशेला
हो.
बरं जातं स्वामींचा आपलं बरं जातं.
हम्म.
किती झालं त्याचे विचार.
ह्याचे किती म्हटले?
तीनशे पन्नास.
तीन साडेतीनशे रुपये म्हणतात ह्याचे.
हारासकट, हारासकट ते हार
मग हे दीडशे लावा.
खरेदी पण नाही रे. बघा, हे आम्ही दोनशेला विकतो, हे अडीचशेला विकतो. त्याचे लास्ट तुम्हाला एकशे ऐंशी रुपये लावतो लास्ट, कारण एकशे पासष्ट रुपये सेल आहे.
एकशे पन्नास द्या आणि पाचशे रुपये करा मग सगळं द्या म्हणा.
काय काय
हा तेच की राऊंड फिगर होईल पाचशे द्या
ठीक आहे,
नाही,
की ते.
पाचशे रुपये द्या तेवढं.
तुम्ही राऊंड कर तेवढंच मिळणार आहे तुम्हाला, राऊंड फिगर करा नका.
पाचशे करूया.
पाचशे करा.
स्वामी देतो, मस्त वासायचं आता मागं.
हम्म, ही स्वामी छान आहे. आम्ही वाप- हम्म, घेतलं का? हम्म. हे आहे राशी चक्र माझ्याकडे.
पाचशे नको आपल्याकडे, सर्व नको आहे.
त्रिपिंडी नाल नारायण ना- नागबली कालसर्प आहे का?
माझ्याकडे आहे की.
आहे ना? कुंभविवाहाचा आहे का?